घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सर्व महामानवांना अभिवादन करतो. बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित महाविकास आघाडीच्या बुलढाणा विधानसभा पदाधिकारी मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित अकोल्यावरून आलेले आमचे विधानसभेचे सहकारी नितीन बापू देशमुख, जे की बाळापूरचे आमदार आहेत, कार्यक्रमाचे अध्यक्ष राहुल भाऊ, बुलढाणा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष नरू भाऊ, सर्व महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाचे या ठिकाणी उपस्थित असलेले अध्यक्ष सरदार साहेब, सर्व या ठिकाणी उपस्थित संजय राठोडजी, प्रशांतजी पाटीलजी, सर्व सर्व नेते मंडळी, सर्वांचे काही नाव घेत नाही. बाबासाहेब मुंडे उपस्थित आणि या ठिकाणी आलेले सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, यापूर्वी आपल्याला सर्व वक्त्यांनी आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने ही जी लोकसभेची निवडणूक आहे, ही निवडणूक किती महत्त्वाची आहे याबद्दल त्यांनी सर्व सांगितलेलं आहे. आज चिखली या ठिकाणी दुपारी 12 वाजता कार्यक्रम झाला. ही दुसरी मिटिंग बुलढाणा विधानसभेची आज या ठिकाणी होत आहे. म्हणून या ठिकाणी फक्त एकच सांगेल की आपण सर्व या ठिकाणी बसलेले एका पक्षाचे सर्व जबाबदार पदाधिकारी आहोत. त्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये भाजप या देशामध्ये कशा पद्धतीनं सत्ता करते किंवा त्यांचं शासन कशा पद्धतीनं या देशामध्ये सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजप कशा पद्धतीनं आज राज्य करत आहे, हे सगळं आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. फडणवीस साहेब त्या क्लिपमध्ये म्हणतायत की मी परत येणार, परत येणार, आलो की नाही, आणि सोबत दोन पक्ष घेऊन आलो. ही क्लिप बऱ्याच लोकांनी आपल्यापैकी बघितली असेल. सांगायचं तात्पर्य की त्यांना खूप मोठा हा अभिमान आहे किंवा त्यांना हा गर्व झालेला आहे की त्यांनी या दोन पक्षांना फोडलेलं आहे. दोन पक्ष कशा पद्धतीनं फोडले हे सर्व आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. मी तर म्हणेन एक पद्धतीचा हा एक ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा त्याला किंवा पक्ष कशा पद्धतीनं फुटला आहे तुम्ही आम्ही जवळ बघितलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जी काही परिस्थिती आहे याची सुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणीव आहे. आज कोणता शेतकरी, आपण सांगा, या ठिकाणी बसलेले सर्वजण, ग्रामीण भागामध्ये कोणता शेतकरी या सरकारमध्ये आज सुखी आहे? आपल्याला माहिती आहे, आज 2 वर्ष झाले आपल्या शेतकऱ्यांचा माल तसाच पडून आहे. कुठल्या शेतमालाला आज भाव नाही आहे. आपण पाहतोय, आमची युवा पिढी एवढी मेहनत करते, अभ्यास करते आणि जेव्हा पेपरला जातो तेव्हा त्यांना कळतं की आपला पेपर फुटला. पेपरमध्ये भानगडी सुरू आहे. ठराविक लोकांना पेपरच्या दिवशी तिथलेच अधिकारी उत्तर पुरवतात आणि त्यांचं सिलेक्शन होत आहे. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असंख्य बेरोजगार आहेत. जवळपास या देशामध्ये 80% बेरोजगारांची फौज आज या ठिकाणी नवीन तयार झालेली आहे, परंतु सरकारचं याकडे कुठलंही लक्ष नाही. महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये तेच हाल आहे. नुसता सेंट्रलमधल्या GST आपण पाहतो की आज आपण दूध असेल, जीवनावश्यक वस्तू दूध असेल किंवा आटा असेल, लहान मुलांचे पुस्तक आणि पेन्सिलवर सुद्धा आता GST आहे. या GSTच्या पैशाच्या भरोशावर या सरकारने सत्तेचा माज या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरू आहे याची सर्व कल्पना तुम्हा आम्हाला आहे. अतिशय मोदी साहेब म्हणतात की ना खाऊंगा ना खाने दूंगा. आता कशा पद्धतीनं भाजप पैसा खाते याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे. इलेक्ट्रॉल बॉन्ड काय आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा कशा पद्धतीनं झाला, कशा पद्धतीनं भाजपनं पैसा लुटला, हे सुद्धा सगळं आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. ठिकाणी जमलेलो आहोत की आपल्याला महाविकास आघाडीनं नरूभाऊ खेडेकरांना उमेदवारी आता दिलेली आहे आणि आपल्याला येणाऱ्या या 15-20 दिवसामध्ये आपापल्या बूथवर, आपापल्या मतदारसंघात, आपापल्या तालुक्यामध्ये आपल्या आपल्या पद्धतीनं जेवढं काही चांगलं काम करता येईल तेवढं काम करून आपल्याला नरूभाऊंना या निवडणुकीमध्ये विजयी करायचं आहे. 10 वर्ष 15 वर्ष या जिल्ह्यामध्ये कुठलाही विकास नाही. आपण निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी काय दिवे लावले हे सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. नाही, खूप बोलण्याची गरज नाही. नरूभाऊ सारखं सर्वांशी प्रेमानं बोलणारं, सर्वांच्या नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असणारं हे उमेदवारी नरूभाऊला या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळं निश्चित आपण सर्व, विशेष करून आमच्या जरी आज काँग्रेसची संख्या बापू या ठिकाणी कमी असली तरी मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस हा निश्चित आघाडीवर राहून आम्ही नरूभाऊंना या ठिकाणी जास्तीत जास्त मत मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. कारण आमच्या संजू भाऊंनी सांगितलं की राहुल गांधींचं जे स्वप्न आहे आणि मोदींना आपल्याला हद्दपार करायचं आहे, त्यामुळे कुठलेही तमा न बाळगता संपूर्ण काँग्रेसची मंडळी निश्चित चांगल्या पद्धतीनं काम करतील, एवढीच या ठिकाणी आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि नरूभाऊंना चांगल्या जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी करून माझे दोन शब्द समाप्त.